आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
हा सगळा आनंदाचा सोहळा पाहण्यासाठी श्री डिकोळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे पती आणि आमचा ढोल पथक सगळं या ठिकाणी, महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व मंडळाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण प्रज्ञाताईंचं या ठिकाणी सत्कार आपण केला. सत्कार करण्याचा उद्देश एवढाच असतो की आपली एक भगिनी एका उच्च पदी गेलेली आहे आणि या उच्च पदी जात असताना आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीमागं असणं गरजेचं आहे. सिद्धरामेश्वरचा आशीर्वाद तर त्यांना आहेच, पण आईवडिलांचा आशीर्वाद तर सगळ्यात मोठा आहे. आईवडिलांनी ज्या कष्टात या आपल्या भगिनीला पुढं आणलं, मोठी झाली आणि आशीर्वाद दिला, ते अत्यंत महत्त्वाचं असतं. आता गिरगीकर साहेबांनी सांगितलं की आपलं जे मंडळ आहे तिची स्थापना जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली आणि यशवंतराव चव्हाण साहेब भारताचे उपराष्ट्रपती होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते या मंडळाची स्थापना झाली. कैलासवासी बाबुरावजी चाकोते आप्पा असतील, यल्लप्पण्णा जनोरेजी असतील, या मंडळीने पुढे होऊन या मंडळाची स्थापना केली आणि खास करून या मंडळातून राष्ट्रीय पातळीवरती कबड्डी प्लेअर दिले. आज आवर्जून सांगा असं वाटतं की मंडळाचे गुरप्पांना पारशेट्टी म्हणून आपले खेळाडू होते, एका वेळी सात गडी बाद करायचा त्यांनी पराक्रम केलेला आहे आणि त्यांचा रेकॉर्ड आजपर्यंत कोणी तोडलेलं नाही आहे. हे आपल्या मंडळाचं या खेळाडूचं वैशिष्ट्य सांगत असताना मला आनंद होतो. अनेक राष्ट्रीय खेळाडू दिले त्यांनी. मग त्याच्यामध्ये श्रीराम मलोरे असतील, मुळे असतील, आमचे खेडगीकर साहेब असतील, अनेक राष्ट्रीय पातळीवर जाऊन एक खेळलेले खेळाडू आहेत. आता मी तेच बोलत होतो की आपल्या व्यतिरिक्त देखील मी अनिल भिंगारेंना आणि मुन्ना जेनोरेंना तेच सांगितलं की आता परत एकदा आपल्याला या ठिकाणी दोन नंबर शाळेमध्ये मुलींची एक टीम, मुलांची एक टीम कबड्डीची आपल्याला चालू करायची आहे आणि त्याच्यामध्ये आता हिवाळा चालू होत आहे. चांगल्या पद्धतीनं आपण जे नाव जय भवानीचं पूर्वी होतं तेच नाव पुढं गेलं पाहिजे या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी खेळून दाखवूयात. एक चांगले खेळाडू आपण निर्माण करूयात. या ठिकाणी मला आठवत आहे खांडेकर साहेब, आमचे कर्नल खांडेकर साहेब शिवशाहीला गेटमन होते, वॉचमन होते आणि त्यांनी मला एकदा असंच बोलावलं होतं की बाबा साहेब, माझी मुलगी M P S C pass झालेली आहे. त्यावेळी मी महापौर होतो एकोणीसशे ब्याण्णवला.
नैना खांडेकर.
हा, तिचं नाव नैना खांडेकर. आणि तिचं एम पी एस सी झाल्यानंतर आम्ही त्या विजापूर रोडला ते राहत होते, त्यांच्या घराजवळ असंच सगळ्या लोकांना जमवून त्या ठिकाणी सत्कार केला आणि त्यांना मी शुभेच्छा दिल्या होत्या की तुम्ही कलेक्टर व्हाल म्हणून शुभेच्छा दिल्या होत्या. आणि ते अकोल्याचे आता कलेक्टर झाल्यानंतर आता कुठं कुठं मोठ्या पदावरती गेलेले आहेत. तसंच आपण या प्रज्ञाताईंना पण मी शुभेच्छा देतो की तुम्ही देखील उच्च पदस्थ जावा. आणि मला वाटतं तुमची पोलीस लाईनमध्ये तुमचं हे झालं का सिलेक्शन? अच्छा, पोलीस लाईनमध्ये झालं मग तर काय तुम्ही डॅशिंग असं एक कसं आता रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या आता ते डी जी पी झालेले आहेत, तसं त्या पदापर्यंत आपण पोचावं आणि आणि त्याच्याकरता आपली जी अग्रमानिनी आहे देवी, तिचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि तुम्ही कुठलाही कठोर निर्णय घेत असताना तुम्ही फक्त आईची आठवण काढा, निश्चितपणे ती मोठी शक्ती तुम्हाला आई देईल. हीच प्रार्थना मी आपल्या अग्रमानिनी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि यशस्वी व्हा, मोठे व्हा, आई वडिलांचं नाव आणि सोलापूरकरांचं नाव उज्ज्वल आपल्याकडून होऊ दे एवढीच प्रार्थना करून आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि आम्हाला तुम्ही कोणत्याही क्षणी काही अडचण आले पप्पांची आठवण काढा, बरोबर आहे ना? पप्पा आम्हाला सांगतील काय करायचं. निश्चितपणे आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत एवढंच आज या ठिकाणी सांगून तुम्ही आमच्या सत्कार स्वीकारला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देऊन तुम्हाला यशस्वी वाटचालीला आम्ही पाठिंबा देतो आणि सर्वजण आम्ही तुमच्या पाठीमाशी येणार आहोत. सिद्धरामेश्वरचा आशीर्वाद आहे, तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे, स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचा आज बघा एकादशी आहे, विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो एवढंच प्रार्थना करून आपण आल्याबद्दल अभिनंदन करून मी माझ्या चार शब्द.
चाकोते साहेब आणि ज्येष्ठ मंडळी, जय भवानी तरुण मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि माझे ढोल पथकाचे भगिनी मंडळी आणि इतर तरुण वर्ग यांना मी आधी अभिवादन करते. पहिला तर मी ही गोष्ट सांगू इच्छिते की हे जे यश मला मिळालं आहे त्यामध्ये माझ्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे.
वा
आणि आज कळत येस येस आणि वडिलांचं प्रेरणास्त्रोत माझी आई आहे.
वडील आणि आई बरोबर आहे, पप्पांची लाडकी लेक आहे.
बरोबर. आणि इथं उप मला इथे यायला भेटलं किंवा या, या मोठ्या मंडळींशी भेटायला भेटायला योग भेटायचा योग आला तो माझ्या वडिलांमुळे आला असं मला वाटतं. त्यांचे निश्चितच तसे काही कर्म असतील त्यामुळे मला इथं यायला भेटलं. यश तर असतंच आपलं, त्यामुळे तर तुम्ही कौतुक करताच, परंतु त्यांचे काहीतरी असे मोठे कर्मच असतात त्यामुळे आपल्याला इथे यायला भेटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आल्या आल्या तुम्ही मला माझ्या करवी एक आरती करवली, ती पण मा जगदंब मातेची होती आणि ते खरंच महिला शक्तीचं एक खूप मोठं प्रतीक आहे आणि मला ती आरती करायला मिळाली आहे हे माझं सौभाग्य मी समजते. आणि त्यानंतर लग्नानंतर जवळपास दीड वर्षांनी मला ही पोस्ट भेटली आहे आणि दीड वर्ष दीड वर्षांमध्ये खरं सांगायचं तर सर मला माझ्या हजबंडने पण तेवढीच हेल्प केलेली आहे, तेवढा सपोर्ट केलेला आहे. त्यांनी कधीही म्हणलं नाही की तू अभ्यास म्हणजे सोडून दे किंवा किती वर्ष अजून लागणार आहे ते यासाठी म्हणून. मी खूप वर्ष जवळपास पाच सहा अटेम्प्ट दिलेले आहे त्याच्यामध्ये. पहिल्या दोन तीन अटेम्प्टमध्ये मला यश मिळालं नव्हतं, नंतर मग तिसऱ्या चौथ्या अटेम्प्टमध्ये मी मुलाखतीपर्यंत पोहोचू शकले आणि ही दुसरी मुलाखत होती माझी आणि चौथी मेन्स होती आणि त्यानंतर मला ही क्लास वनची पोस्ट भेटली आहे. त्याच्या आधी मला भेटली होती सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालयामध्ये भेटली होती, ती क्लास टूची होती, परंतु इथंपर्यंत थांबायचं नाही असं वडिलांनी आधीच सांगितलं होतं, त्यामुळं आपल्याला पुढे जायचं, त्यामुळे मी क्लास वनसाठी प्रिपरेशन केलं होतं. आता जर का काही तरुणांना मला जर का सांगायचं झालं मी कसं प्रिपरेशन केलं वगैरे काय केलं, तर मी प्राथमिक शाळा प्राथमिक शाळा माझी दयानंद मॉडेल स्कूलमध्ये झाली होती, माध्यमिक शाळा माझं हरिभाई देवकरणमधून झालं, महाविद्यालयीन शिक्षण माझं अकरावी बारावीचं दा दयानंद महाविद्यालयामध्ये झालं आणि बी मेकॅनिकल इंजिनिअरिंग मी डब्ल्यू I टीमधून कंप्लीट केलं. त्यानंतर मी पुण्यामध्ये राहून पूर्ण वेळ अभ्यासिकेतच अभ्यास करायचे आणि जवळपास दहा तास म्हणा बारा तास म्हणा जसं जमतील तसं आपल्याला अभ्यास करावा लागतं. जे चौ चौदा सोळा तास असं जे सांगतात परंतु तसं काही होत नाही शक्यतो, म्हणजे प्रॅक्टिकली सांगायचं झालं तर. परंतु जर सातत्य ठेवलं तर किमान दिवसातून दहा तास अभ्यास करावा लागतो. जर का कुणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता त्यासाठी.
आणि मी नक्कीच माझ्याकडून जेवढं काही होईल यापुढं, जर का सोलापूरमध्ये जर का पोस्टिंग भेटली यदा कदाचित, तर मला मी हे सौभाग्य समजते की श्री सिद्धेश्वरांच्या हे आपले जे ग्रामदैवत ग्रामदैवत आहे श्री सिद्धेश्वर यांच्या पावन नगरीमध्ये मला जर काम करायला मिळालं तर मी माझं हे सौभाग्य समजते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर- तरुणांना जर का मला काही भेटायचं असेल किंवा माझ्याकडून काही मार्गदर्शन हवं असेल एम पी एस सी करण्याकरता किंवा यू पी एस सी करण्याकरता, तर मी माझ्याकडून ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. आणि इथून पुढं माझ्या वाटचालीमध्ये मी एक प्रामाणिक आणि प्रयत्नशील अशी अधिकारी बनवण्याचा मी एक ध्येय ठेवलं आहे आणि तेच मी आता इथं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे कंप्लीट करू इच्छिते. त्यासाठी धन्यवाद.